बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
बाबासाहेबांच्या विचारानं देशातला प्रत्येक तरुण वागला तर देशाला महासत्ता बनण्यापासून कोणी रोखू शकत नाही, असा विश्वास नितेश राणेंनी व्यक्त केला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा आणि व्यक्तिमत्वाचा एक अभ्यासक मी आहे. मला त्यांचं व्यक्तिमत्व एवढं प्रभावित करतं का एका व्यक्तीने स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या बौद्धिक क्षमतेवर कसा इतिहास घडवू शकतो ह्याचं उत्तम उदाहरण आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आज त्यांच्या नावापुढे लागलेल्या डिग्र्या आणि त्यानंतर आपल्या बौद्धिक क्षमतेच्या माध्यमातून त्यांनी भारताच्या आणि जगाच्या इतिहासामध्ये स्वतःचं जे नाव नवी तयार केलंय किंवा मोठं केलंय ना, ते ते असंख्य आपल्यासारख्या तरुणांनी त्याच्याकडून प्रेरणा घेतली पाहिजे. त्यांचा फोटो लावणं, त्यांच्या नावाने मग त्यांच्या जयंती साजरी करणं हा फार सोपा विषय आहे. पण त्यांनी जो इतिहास आणि जे विचार मांडले आहेत, जो अभ्यास केलाय, जो एक एक आदर्श घडवून दिलाय, तो आपण आत्मसात ज्यावेळी आपल्या भारतातला प्रत्येक तरुण, मग तो कुठल्याही जाती समाजाचा असेल, त्यांनी जेव्हा त्यांचे विचार आणि व्यक्तिमत्वाचा अभ्यास करून ते जेव्हा गुण आत्मसात करतील, तर मी तुम्हाला विश्वास देतो आपल्या भारताला महासत्ता होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. एवढी ताकद या महापुरुषांमध्ये आहे, या महापुरुषांमध्ये आहे. अहो, छत्रपती शिवरायांचा प्रत्येक जो अनुयायी, जो शिवाजी महाराजांचा मावळा स्वतःला मानतो, त्यांनी तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर नतमस्तक झालंच पाहिजे असं मानणाऱ्यापैकी मी. आपला हा देश हा शिवशक्ती भीमशक्तीच्याच मार्गावर चालणारा आपला देश आहे आणि त्याच मार्गावर चालण्याचं काम आपण सगळ्या जणांनी करायलाच पाहिजे. आपण मुद्दामून मी आपलं असंख्य तर वाचतच असाल, पण मी सगळ्या जणांना आवर्जून सांगेन की आपण बाबासाहेबांचे शिवरायांवरचे विचार, बाबासाहेबांचे अन्य जे पुस्तकं आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल जे काय पुस्तकं बाहेर आलेली आहेत त्याबद्दल खरंच आपण या वाचल्यानंतर आपल्याला वाटतं की हा महापुरुष कुठल्या दर्जेचा घडून गेले आहेत, ज्यांनी असे काय विचार आपल्या देशासाठी आणि भविष्यासाठी मांडले ते आपण खरंच त्याला नाकारू शकत नाही आणि प्रेरणा घेण्यासारखे आहेत.
आपण या अभिमानाने सांगतो का हा आमचा देश हा सर्वात मोठी लोकशाही प्रधान आमचा देश आहे. लोकसंख्येच्या तुलनेमध्ये भारत देशाला सर्वात प्रभावी लोकशाही असणारी जेव्हा ओळख आपण देतो त्याचा सगळं श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच दिलं पाहिजे, कारण त्यांनी जो संविधान आपल्या समोर आपल्याला दिलाय त्याच्यामुळे तर आपल्याला प्रत्येकाला आज अधिकार मिळतोय. आज कलेक्टर असो, पालकमंत्री असो, तहसीलदार असो, तलाठी, कुठल्याही स्तरावर जा, प्रत्येक जण जेव्हा तो अधिकारी आपल्याकडे पाहतो तेव्हा त्याला माहिती आहे की हा समोर असलेला भारतीय नागरिकाला संविधानाच्या अधिकारामुळे मला ह्याला अधिकार द्यायलाच लागणार, हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.